नमस्कार मित्रांनो, मी संदीप घुगे. आपण रोमन अंक नेमकं काय बाबा हे आज बघूया. रोमन अंक हे आपल्यासाठी काही नवीन नाही. जसं 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0 ह्या 10 चिन्हांपासून आपण अनंतपर्यंत संख्या लिहू शकतो. तसंच रोमन अंक I V X L C D M ह्या चिन्हांपासून आपण अनंतपर्यंत रोमन अंक लिहू शकतो. आय म्हणजे काय रे 1, व्ही म्हणजे काय रे 5, एक्स म्हणजे 10, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500, एम म्हणजे 1000. हे आपल्यासाठी काही नवीन नाही, कारण घड्याळीमध्ये पण आपण हे चिन्ह बघितलेले आणि सगळ्यांना ह्या चिन्हाचं इथपर्यंत अवलोकन आहे. I V x याचं सगळ्यांना माहिती आहे. फक्त एल सी डी एम याला तुम्ही शॉर्ट ट्रिकनं कसं लक्षात ठेवू शकता. एल सी डी मंगेशची, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500, एम म्हणजे 1000. या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकतात. आता आपण बघूया 1 ते 100 पर्यंत प्रथमतः बघून घेऊया. एकला कशी लिहाल? एकला काय चिन्ह आहे? आय. दोनला कशी लिहाल रे बाबा? I plus I म्हणजे 1 प्लस 1 किती झाले रे? 2. म्हणजे दोनला कशी लिहिशाल? Double I. तीनला कशी लिहिशाल? Triple I. 1 plus 1 plus 1 किती होते? 3. आता चारचं मात्र लक्षात ठेवा, पाचला कशानं दर्शवतात? व्हीनं. आणि त्याच्या पाठीमागं म्हणजे डावीकडं आय लिहिला म्हणजे तो काय होणार आहे? मायनस होणार आहे. 5 मधून 1 वजा झाला किती रे? 4. मग 4ला कशानं दर्शवशाल तुम्ही? I V. 5ला चिन्ह आहे व्ही. 6ला आता उजवीकडं व्हीच्या पुढं जर आय ठेवला म्हणजे 5 प्लस 1 किती होता? 6. 6ला कशानं दर्शवताल? V I. 7ला व्ही I I म्हणजे 5 6 7 बरोबर. 8ला 5 6 7 8. उजवीकडे गेला म्हणजे बेरीज करायची, डावीकडे गेला म्हणजे वजाबाकी बरोबर. आता 10ला कशाने दर्शवतात? एक्सनं. आणि त्याच्या डावीकडे म्हणजे आय लिहिला तर 10 मधून 1 काय होईल? वजा होईल. म्हणजे 9ला तुम्ही आय एक्सनं दर्शवू शकता आणि 10ला एक्स हे चिन्ह आहे. 11 कशी लिहाल? प्रथमतः एक्स लिहून घ्या. एक्सच्या उजवीकडं आय म्हणजे 10 प्लस 1 किती झाला? 11. 12 कशी लिहाल? 10 हा 1 आणि हा 1, 10 प्लस 2 किती झाले? 12. तसंच 13. आता 14, एक्स म्हणजे 10 आणि 4ला कसं लिहिशाल रे? I V बरोबर. म्हणजे 14ला तुम्ही असं, 15ला एक्स व्ही, 16ला 10 प्लस 5 15 आणि 1 किती? 16. 17 अशा पद्धतीने लिहिशाल. 18, 10 प्लस 5, 15, 16, 17, 18. आता 19 मात्र 10 प्लस I x, 20, 10 आणि 10 किती झाले रे? 20. आता 21 कसे लिहायचे? 10 आणि 10 20 आणि 1 21, 10 10 20 आणि हे 2 22, 10 10 आणि हे 3 23, 24 अशा प्रकारे लिहू शकता. 25 सेम ह्याच पद्धतीनं तुम्ही पुढं लिहू शकता. 26, आता 27, 28 ह्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. 29 आणि 30 काय करायचं? Triple x, 10 plus 10 plus 10 किती होता? 30. आता 31, 10 प्लस 10 20 प्लस 10 30 आणि हा एक 31. तशाच पद्धतीने 32, 33, 34 आणि हे 35, 36, 37, 38, 39. बरोबर. आता 40ला काय करायचं? 40 हा 10च्या जवळ आहे का 50च्या जवळ? 50ला आपल्याला काय चिन्ह आहे रे? यल. आता यल मधून 10 मायनस केले तर किती होणार आहे? 50 मधून 10 मायनस केल्यावर 40. मग 40ला कसं लिहिशाल तुम्ही? यल आणि त्याच्या डावीकडे एक्स लिहिला म्हणजे काय होणार आहे? यल मधून 10 वजा होणार आहे. म्हणून तुम्ही 40ला कसे दर्शवू शकता? एक्स यल या चिन्हाने. बरोबर. आता 41 कसं लिहायचं? 41ची पुढं तुम्ही स्थानिक किंमत, ह्या 4ची स्थानिक किंमत काय रे? 40 आणि ह्या 1ची काय आहे? 1. मग 40 प्लस 1 41. मग तुम्ही काय करा, प्रथमतः डायरेक्ट 40ची काय लिहा? एक्स एल आणि 1 जसाचा तसा, म्हणजे स्थानिक किमतीनुसार सुद्धा तुम्ही रोमन अंक लिहू शकता. एक्स एल डबल I 42ला X L triple I, X L I V, X L V, X L V I म्हणजे 46, X L V double I म्हणजे 47, X L V triple I म्हणजे 48, एक्स एल I x म्हणजे 49 आणि 50ला डायरेक्ट चिन्ह दिलेलं आहे ते म्हणजे कुठलं? यल. आपण 50 पर्यंत बघितले. आता बघूया 51 ते 100. 51 ते 100 सेम त्याच पद्धतीने 50 प्लस 1 51. आपण जास्त कन्फ्यूज होतो 54 59 म्हणजे ह्या 4 9च्या पटीतल्या ह्याच्यात आपण त्याच्यात काहीच नाही मित्रांनो. पर प्रथमतः काय करा, 50ची स्थानिक किंमत काय रे? यल.
50ची स्थानिक किंमत 50 आणि त्याला कशाने दर्शवतात? एलनं. आता 9ची स्थानिक किंमत काय आहे? 9 आणि त्याला कशाने दर्शवतात? I x. काहीच अवघड नाही. 60 एल एक्स, 70ला 50 60 70, 50 उजवीकडे गेला म्हणजे बेरीज करायची, डावीकडे आला म्हणजे वजाबाकी करायची, एवढं लक्षात असू द्या. 80ला एल, 50 60 70 80. आता 90 तेच डावीकडे आलं म्हणजे काय? वजाबाकी. 100मधून 10 वजा केले तर किती उत्तर येणार आहे? 90. मग 100ला कशाने दर्शवतात? सी न. सी मधून 10 म्हणजे सी मायनस एक्स किती उत्तर येईल? 90. म्हणून 90ला कसं दर्शवतात? एक्स सी, बरोबर. आणि 100ला सी ने दर्शवतात. आता आपण बघूया 100च्या पुढील अब्जपर्यंत संख्या. 100ला कशाने दर्शवतात रे? सी न. आता 150ला कसं लिहिशाल बाबा हो? ह्या एकची स्थानिक किंमत काय रे? 100 आणि ह्या 5ची काय आहे? 50, याची 0, बरोबर. आता 100ला कसं लिहिशाल? सी. 50ला कसं लिहिशाल? एल. म्हणजे 150 कशा लिहिशाल? C L. 200 कसे लिहिशाल रे? 100 प्लस 100 किती झाले? सी प्लस सी झाले 200. 250 कसे लिहाल? सी 100 100 आणि हा 50 झाले 250. 300 C C C. आता 350 कसे लिहिशाल रे? एल, बरोबर. 400 कसे लिहिशाल? आता 400 ही कशाच्या जवळ संख्या आहे? 500च्या जवळ, बरोबर. मग 500 मधून 100 वजा केले, मग वजा म्हणजे काय रे? डावीकडे घ्यायचा सी डी, बरोबर. कारण हा वजा होईल. 500 मधून 100 वजा झाल्यावर काय होईल? 400. म्हणजे 400ला सी डी ने आणि सी डी एल. 500 कसं रे? 500ला डायरेक्ट चिन्ह दिलेलं आहे डी. आता 550 डी एल, 600 D C, 650 D C L. कळतंय का तुम्हाला? डी 500 प्लस 100 प्लस 100 किती झाले रे? 700. मग डी सी सी म्हणजे किती रे? 700. आता 750 त्याच पद्धतीने डी सी सी एल 800, D C C C 850, D C C L 900 कसे लिहिशाल रे? 1000मधून 100 मायनस केले, सी एम, सी एम म्हणजे किती रे? 900. 950 सी एम एल आणि 1000ला चिन्ह आहे एम. आतापर्यंत आपण 1000पर्यंत संख्या बघितली आहे आणि आपण अनंतपर्यंत पण रोमन अंकात लिहू शकता, परंतु त्याच्यासाठी आपल्याला हे 7 चिन्ह लक्षात असणं गरजेचं आहे, म्हणजे आहेच. 1ला आय, 5ला व्ही, 10ला एक्स, 50ला एल, 100ला सी, 500ला डी, 1000ला एम. तुम्ही इथपर्यंत आपण बघितलेलं हे लक्षात पण राहतं, फक्त लक्षात राहत नाही हे. त्याच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक बाबा, LCD माझी.
LCD माझी. L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. हे या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकतात. आता आपल्याला माहिती आहे 1000पर्यंत पाहिलं, पण 5000 कसे लिहिशाल ते आपण बघूया. त्याच्यासाठी काय रे, एक आडवी रेष, एक आडवी रेष म्हणजे काय, व्हिनॅक्युलम, त्यालाच काय म्हणतात, वर आडवी रेष. आणि त्या आडव्या रेष म्हणजे काय रे, ती संख्या 1000 पट वाढणार आहे. एवढं मात्र लक्षात असूया. ते बघूया आपण 5000 कशी लिहाल. मग 5000 कशी लिहाल रे, 5000 ला कुठलं चिन्ह द्यावा, एक आडवी रेष म्हणजे किती रे, 1000, बरोबर. आता हा 1000 इकडे गुणिले इकडे जाताना काय होईल, भागिले होईल. 5000 भागिले 1000, हे 3 शून्य कटले, हे 3 शून्य कटले, उरला काय रे 5. मग या चिन्हाचं 5 कुठल्या चिन्हानं दर्शवतात, व्ही. मग व्ही वर 1000 म्हणजे काय रे, एक आडवी रेष, म्हणजे 5000ला तुम्ही कुठल्या चिन्हानं दर्शवू शकता, व्ही वर एक आडवा बार किंवा व्ही वर एक विनॅक्युलम, बरोबर. आता 10,000 त्याच पद्धतीने 10,000 कसे, 1000 म्हणजे काय रे, 1000 भागिले गेले म्हणजे 3 शून्य कटणार आहे, मग एक्स वर एक बार, बरोबर. आता 50,000 कशी लिहिशाल रे, एल वर एक बार, एल म्हणजे 50, 50 गुणिले 1000 किती होतात, 50,000. आता 1 लाख, 3 शून्य कटले, हे 3 राहिले, बरोबर. 3 म्हणजे काय रे, सी, सी वर एक बार, 100ची 1000 पट म्हणजे किती रे, 1 लाख, बरोबर. आता बघूया 5 लाख, 5 लाख कशी लिहिशाल, 500ला कशाने लिहिशाल, 3 शून्य कटणार आहे, हेच बाबा हो, गुणिले 1000, 1000 म्हणजे काय रे, एक विनॅक्युलम. मग हा इकडं गुणिले इकडं जाताना काय होईल, भागिले होईल, बरोबर. हे 3 शून्य कटले, हे 3 शून्य कटले, उरले काय 500. 500ला कुठल्या चिन्हाने दर्शवशाल, डी न. मग डी वर एक बार म्हणजे किती रे, 5 लाख, बरोबर. आता 10 लाख कसे लिहशाल, 10 लाख, बरोबर. 3 शून्य कटले, उरले किती, 1000. 1000 म्हणजे कुठल्या चिन्हानं, यमनं. मग 1000 कशाने दर्शवशाल, यम वर एक बार. 50 लाख ह्या संख्येला रोमन अंकात कसे लिहाल, त्याच्यासाठी कुठलं चिन्ह बाबा ते आपण बघूया. 50 लाख हे काय रे, गुणिले एक आडवी रेष म्हणजे 1000 पटीने वाढणार. मग हे गुणिले इकडे जाताना काय होईल, भागिले, बरोबर. हे इकडे जाताना भागाकाराच्या स्वरूपात येईल 1000, हे 3 शून्य कटले, हे 3 शून्य कटले, बरोबर. उरला किती रे, 5000, बरोबर. 5000ला रोमन अंकात आहे का, नाही. मग एक वेळेस 1000 पटनं आपण भागितलं म्हणल्यावर एक आडवी रेषा लक्षात ठेवायचं. आता 5000 पुन्हा गुणिले 5000ला कुठलं चिन्ह बाबा, बरोबर. मग हे इकडे जाताना पुन्हा काय येईल, भागाकाराच्या स्वरूपात येईल, बरोबर. हे 3 शून्य कटले, हे 3 शून्य कटले, उरलं काय रे, 5. 5ला कुठल्या चिन्हानं दर्शवतो आपण? व्हीने, बरोबर. व्ही, व्ही म्हणजे काय? एक वेळेस ह्या हजारनं भागलं आणि एक वेळेस ह्या हजारनं, किती मग? एक बार आणि हा एक बार. व्हीवर दोन बार म्हणजे किती रे? 50 लाख. किंवा व्हीवर दोन व्हिनॅक्युलम म्हणजे किती? 50 लाख. आता 1 कोटी कशी लिहायची बाबा हो? त्याच्यासाठी कुठलं चिन्ह घ्यायचं म्हणजे काय रे? एक आडवी रेघ किंवा एक व्हिनॅक्युलम म्हणजे किती? 1000 पट वाढणारे आणि दोन व्हिनॅक्युलम म्हणजे पुन्हा 1000 पट वाढणारे. म्हणजे 1000 भागिले 1000, हजारनं इकडं भागिले म्हणजे तीन शून्य कटणारे ना, हजारनं पुन्हा इकडं भागिले म्हणजे तीन शून्य कटणारे, बरोबर. उरला काय? 10. म्हणजे दोन वेळेस आपण बार मारले. मग 10ला कुठल्या चिन्हानं दर्शवतो आपण? एक्स. आणि हे दोन आडवे बार लिहून घ्यायचे. म्हणजेच तुम्ही 1 कोटीला एक्स वर डबल बार किंवा एक्स वर दोन आडव्या रेषा या पद्धतीने लिहू शकता. 50 कोटी कुठल्या रोमन अंकानं आपण किंवा कुठल्या रोमन चिन्हानं दर्शवू शकतो? त्याच्यासाठी काय करा रे, 50 कोटी लिहून घ्या. कुठल्या चिन्हानं? गुणिले हजार, हजार म्हणजे एक विन्याक्युलम आणि गुणिले हजार म्हणजे दुसरा विन्याक्युलम. हा हजार इकडं भागिले आला म्हणजे तीन शून्य कटणारे, हा हजार इकडं भागिले आला म्हणजे तीन शून्य कटणारे. उरलं काय रे? 500. 500ला कुठल्या चिन्हानं दर्शवतो आपण? डी. आणि डी वर हा एक बार आणि हा दुसरा बार, डी वर दोन बार किंवा डी वर दोन विनॅक्युलम म्हणजे किती रे? 50 कोटी. आता 1 अब्ज रोमन अंकात कशी लिहाल रे बाबा? 1 अब्ज लिहून घ्यायचे, नंतर कुठलं चिन्ह घ्यायचं आणि एक विनॅक्युलम म्हणजे 1000 पट वाढणार ती संख्या आणि एक विनॅक्युलम म्हणजे त्या चिन्हाची 1000 पट व्हॅल्यू वाढणार आहे. मग हा 1000 इकडं भागिले आला, हे तीन शून्य कटले, हा 1000 इकडं भागिले आला, हे तीन शून्य कटले, उरले काय रे? 1000. 1000 हे आपण रोमन अंकात कसे लिहितो? यम. यम, यम वर हा एक बार लिहून घ्यायचा आणि यम वर हा एक बार लिहून घ्यायचा. यम वर दोन बार किंवा यम वर दोन विनॅक्युलम म्हणजे किती रे? 1 अब्ज. धन्यवाद मित्रांनो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की त्यांनाही अभ्यासात, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासात नक्की फायदा होईल. जय हिंद.